देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
चिमूर विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार, जनसामान्यांचे कैवारी, सर्वसामान्य जनतेचे नेतृत्व आमदार श्री कीर्तिकुमार बंटीभाऊ भांगडिया यांनी प्रशासकीय भवन चिमूर येथे विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या विजयानंतर निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून अधिकृत विजयाचे प्रमाणपत्र स्वीकारले. आमदार श्री कीर्तिकुमार बंटीभाऊ भांगडिया यांना चिमूर विधानसभा मतदारसंघातील समस्त जनतेने मतरूपी आशीर्वाद देत सलग तिसऱ्यांदा प्रचंड मताधिक्याने निवडून दिल्यानंतर त्यांचा निवडणूक आयोगाकडून विजयाचे प्रमाणपत्र सुपूर्द करीत स्वागत सत्कार केला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.